केंद्र सरकारनं <clears throat> भारताची बाजू मांडण्यासाठी किंवा पहलगामचा हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानमधील नऊ ठिकाणी केलेल्या जो हवाई हमला होता त्या विषयावरती, एकूणच पहलगाम आणि ऑपेरेशन sindoor याविषयी जगापुढे आपली बाजू मांडण्यासाठी आपले डेलिगेशन्स पाठवलेले आहेत सात टीम करून. त्यामध्ये भारतामधील सर्व पक्षीय दलातील नेते त्यांचा समावेश त्यामध्ये केला आहे. जे नेते एम पी म्हणजेच ते मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत त्यांना त्यामध्ये त्यांनी चान्स दिलेला आहे. असं आपल्या महाराष्ट्रामधून शिंदेंचे सुपुत्र गेलेले आहेत, सुप्रिया सुळेताई गेलेत आणि असं गेलेले आहेत शिवसेना उबाठा गटांचे. हे बघा, हे गेलेत, हे झालं, पण नेमकं साध्य काय होणार हा इथं महत्त्वाचा प्रश्न असतो. आता आजचा आपला विषय आहे तो विषय एवढा महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला मी जे काही आहे ना तुम्हाला ते सगळं मी उकलून सांगणार आहे स्पष्टपणे की नेमकं भारताला इशारा काय द्यायचा आहे. आम्ही तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारू हे दाखवलं. एक भारत घुसला, घुसून त्यांचं नुसतं नाबूद केलेलं आहे पूर्ण. त्यांच्या जे हवाई एअरबसेस आहेत, एअरबेस उडवलेत, त्यांचे जे त्या आतंकवाद्यांचे ठिकाणं उडवलेत, म्हणजे पाकिस्तानला भारतानं पळता भुई थोडी केली होती. म्हणजे तुम्ही आमच्या वाट्याला लागल्यानंतर आम्ही तुम्हाला घरात घुसून मारू शकतो, तुम्ही आमचे लोक धर्म विचारून मारले, आम्ही तुम्हाला धर्म सांगून मारू शकतो. आणि त्या महिलांच्या डोक्यातील कुंकवाचं म्हणजे सिंदुराचा बदला हे ऑपेरेशन sindoor करून घेतला गेला आहे. हे दाख हे पूर्ण दाखवलं आहे ऑलरेडी. मग आता जे डेलिगेशन्स आपले बाहेर देशामध्ये जगामध्ये गेलेले आहेत, अलग अलग खंडामध्ये, अलग अलग देशामध्ये, मग यांचं नेमकं काय काम आहे? आता asudaddin owisi असतील, त्यानंतर तिवारी असतील, त्यानंतर abhishek banarjee पश्चिम बंगालचे ते असतील. आज आपल्याला राऊंड अप ओवैसी आणि अभिषेक बॅनर्जीविषयी बोलायचं, आपण त्यावेळेस शेवटला बोलू. पण ह्या आतंकी नऊ ठिकाणी उडवले हे सांगायला हे डेलिगेशन्स बाहेर गेले नाहीत. भारत काय, आमची बाजू हे आहे हे सांगायला गेले नाहीत. ह्या सर्वांचे भाषण ऐकले, यांच्या बाईट्स ऐकल्या, यांच्या मिटिंग्स ऐकल्या, त्यातून फक्त एकच वास्तव समोर येते. ज्या लोकांनी मोदींना नाव ठेवले त्या लोकांनी आपल्या आर्मीला नाव ठेवलंय ते काँग्रेसवाले, राहुल, पप्पू, टप्पू, हे काही गँग आहे. हे गँग नाही, एक नेरेटिव्ह संरक्षण खात्याविरोधामध्ये, सरकार विरोधामध्ये आणि आपल्या सैन्याविरोधामध्ये तयार करायचा प्रयत्न केला आहे. आणि काही जे काही आहेत चाय बिस्कुटवाले, त्या गोष्ट लोकांनी त्या गोष्टी मान्यही केल्या.
पण या ठिकाणी जो एक कॉमन त्यांनी गोष्ट सांगितली डेलिगेशनने, ती गोष्ट म्हणजे तुम्ही समजून घ्या, जी आम्ही सांगतोय हे तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही जाऊन पाकिस्तानला समजवून सांगा, नाहीतर तुमची ही अवस्था त्या पाकिस्तानसारखी आम्ही नक्कीच करू आणि पाकिस्तानची अवस्था ही अशी होईल तो नकाशातून गायबच होऊन जाईल. हे दाखवून त्याने दिलेलं आहे. आणि प्रत्येकांचं जे कॉमन आहे, हे कॉमन जे काही शब्द असतो, वाक्य असतं, ते वाक्य हेच आहे, तुम्ही पण समजून घ्या आणि जाऊन पाकिस्तानलाही समजून जा. कारण हा हिंदुस्तान, हा भारत, हा इंडिया हा पूर्वीसारखा नाही. तुम्ही भारतामध्ये आलात, सव्वीस अकरा करून गेलात, तुम्ही दोन हजार एक करून गेलात, त्र्याण्णव करून गेलात, आता भारत हा गप्प बसणारा नाही. भारत घरात घुसून मारूही शकतो, ते उरीनं, पुलवाम्यानं आणि आता ऑपरेशन सिंदूरनं दाखवून दिलंय जगापुढे. हे दाखवण्यासाठी, हे जगाला पूर्ण समजावून सांगण्यासाठी आपले भारताचे डेलिगेशन्स हे परदेशामध्ये पाठवलेले आहेत सरकारनं. पण ह्या गोष्टी देण्या लोकांना येतले काय, यांना फक्त तात्काळ निकाल पाहिजे. पी हळद, पी हळद आणि लगेच हो गोरी. राहुलला फक्त रिझल्ट पाहिजे, ते तात्काळ रिझल्ट पाहिजे. त्यांनी पासष्ट वर्षामध्ये जे काही दिवे लावलेत, दिवे भारताने बघितलेले आहेत. मग आता त्यानंतर जो एक व्यक्ती आहे तिथे गेलेला एम पी आहे, तो म्हणजे टी एम सीचा. टी एम सी म्हणजेच ममता बॅनर्जीताईच्या पक्षाचा माणूस. त्यांची भूमिका हीच आहे. त्यानंतर ठणकावून सांगितलं की ही आतंकवाद म्हणजे एक पागल कुत्रा आहे. त्या कुत्रं चावले की रेबीज होतो ना, तो पागल कुत्रा. हे कुत्रे तर भरपूर असतात, पण हे आतंकवाद हे पागल कुत्रा आहे आणि पाकिस्तान हे जंगली हँडर आहे. म्हणजे पाकिस्तानच्या जंगलामध्ये किंवा पाकिस्तानमध्ये हे असे पिसाळलेले कुत्रे पाकिस्तान पाळतोय किंवा पोसतोय. जोपर्यंत आपण मुळात पाकिस्तानवरतीच घाव घालणार नाही तोपर्यंत हे पाळलेले कुत्रे, पिसाळलेले कुत्रे तोपर्यंत पाकिस्तान पोसणं बंद करत नाही तोपर्यंत आतंकवाद बंद होणार नाही. हे सांगायचा प्रयत्न ते अभिषेक बॅनर्जीने केलेला आहे. म्हणजे हे शब्दप्रयोग आहे ते प्रथमतः ऐकलं, हे पागल कुत्रा रेबीजवाला बरोबर आहे, हे पागल कुत्रे सगळे आहेत. मग हे पाकिस्तानमध्ये पाकिस्तान पाळत असलेले पागल कुत्रे, या कुत्र्यांना संपवावंच लागतं, नाहीतर हीच एक कुत्रे असे असतात, चावलं की त्याला रेबीज होतो. मग <clears throat> ज्यावेळेस आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, आम्हाला अभिमान आहे, तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये असाल, जाऊन तुम्ही आपली बाजू मांडले जगामध्ये दाखवून दिलंय की भारत अशा वेळेशी एक आहे. त्यामध्ये asudaddin owisi म्हणले हे सरकार सर्वांसोबत आहे आणि हे सरकार सर्वांचा विकास करतं.
हे त्यांनी जगाला दाखवून, त्यांनी बघा भारतामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील यांचे, पण त्यांनी जाऊन ते दाखवलंय की आम्ही सगळे एक आहोत, भारतामध्ये सरकार मुसलमानांना हिंदूंना समान वागणूक देत आहे. <clears throat> मग इथं आता मुद्दा असा येतो, मुर्शिदाबादमध्ये आता हे मी ही गोष्ट बोलतोय ना, फक्त मी एका गोष्टीवरनं बोलतोय, कारण जे तिथं पहलगामला घटना घडली होती तशीच घटना घडलेली आहे, ते म्हणजे मुर्शिदाबाद पश्चिम बंगालला. आता मुर्शिदाबादमध्ये ज्या प्रकारे एकशे तिथं नमाज होते, शुक्रवारचे नमाज होऊन त्यानंतर पाच हजार लोक गोळा होतात, गोळा तिथं करतात आणि त्या ठिकाणी एकशे तेरा घरं ते उद्ध्वस्त करतात, काही घरं जाळतात ही, खास करून हिंदूंचे. आणि त्यानंतर दोन ते तीन तिथं लोकांना मारलं जातं. मग जर आतंकवाद हा पिसाळलेला कुत्रा असेल आणि तो प्रकार जर मुर्शिदाबादमध्ये घडत असेल, जे काही हे काही पिसाळलेले कुत्रे आहेत त्यांचा जंगली हँडलर हँडलर कोण? कारण त्या नेत्यानं त्या ठिकाणी हे सगळे काही तिथे घटना जी घडवली होती ते मेहबूब आलम नावाचा एक व्यक्ती आहे, तो नेता आहे टी एम सीचा. मग या नेत्याच्या माध्यमातून जे हे प्रकरण घडलं, मग ह्या जंगली कुत्रं जे महमूद आलमला आपल्याला म्हणता येईल, कारण आपण त्या रेबीजच्या कुत्र्याला नेमकं हँडलर करणारे ते जंगली हँडलर कोण आहेत, ते भारतामधीलच आहेत की भारताबाहेरील आहेत, हे कळणं महत्त्वाचं आहे. कारण तो मेहबूब आलम हा टी एम सीचा नेता आहे, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आपली बाजू आपण जाऊन बाहेर मांडतो, चांगली गोष्ट आहे, मांडा, पण या ठिकाणी तुम्हाला माझं हे वाक्य पटलं आहे किंवा नाही हे माहिती नाही, पण जे इंटरनल काय गोष्टी घडतात ह्या सुद्धा महत्त्वाच्या आहेत. आणि जर हे पागल कुत्रे तर आता नाही सांभाळले तर हे पागल कुत्रे कधी पाकिस्तान सारख्या जंगली हँडलरच्या हाताला जातील हे सांगता येत नाही. तुम्ही याचा अर्थ समजून घ्या किंवा हे वाक्य तुम्ही मागं रिवर्स जाऊन परत एक वेळेस ऐकून घ्या. ही असं प्रकरण आहे, हे भारताबाहेर पण आपल्यासोबत तेच चाललंय आणि आतमध्ये पण तेच चाललंय. ते जे जे आपलं डेलिगेशन जे बाहेर गेलेत त्यांचं कार्य चांगलं आहे, पण त्यांनी तेच डेलिगेशन्स आपल्या राज्यामध्ये येऊन परत आपापल्या पक्षामध्ये सुद्धा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग या ठिकाणी सर्वांना प्रश्न पडतो, खास करून संजय राऊतांना, जे हे डेलिगेशन्स बाहेर पाठवलेत जाऊन तिथं खेळून तिथं टाइमपास करून येतील, ते टूर्स करून येतील, काय फायदा होणार नाही. यांच्या पुढे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे त्यांनी जगाला जाऊन सांगितलंय हा भारत यापुढे जो कुणी आमच्या नादी लागेल त्याचा नाद करायला सुद्धा तो प्रदेश, ते देश जिवंत राहणार नाही.
तुम्ही समजून घ्या आणि जाऊन त्या पाकिड्याला जाऊन समजावा हा गर्भित अर्थ. आणि हेच जगाला दाखवण्याकरता, जगामध्ये ह्याच गोष्टी पसरवण्याकरता हे फक्त डेलिगेशन्स आहे, हे असं आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण सर्वांचं कॉमन थॉट, कॉमन जे बोलणं आहे ते फक्त हेच बोलणं आहे. तुम्ही पण ह्या गोष्टी समजून घ्या. भारत कुठल्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेणार नाही. जर त्या दहशतवाद खपवून कोण प्रयत्न केलाही तर त्याला आम्ही सोडणार नाही. हे तुम्हीही समजून घ्या आणि जाऊन तुम्ही समजून पाकिस्तानलाही सांगा. हा एकमेव अर्थ यातून पुढे जातो. आणि जर हे पाकिस्तानला सांगायची गरज असेल तर तेच वाक्य भारतामध्येही लागू पडतं. भारतामधील कलकत्त्यासारख्या, पश्चिम बंगालसारख्या राज्याला सांगा, तुम्ही पण आता समजून घ्या, तुमच्या पिसाळलेल्या कुत्र्याला पण खाली समजवून सांगा. पिसाळलेला कुत्रा मी शब्द वापरला नाही, तो वापरलाय त्यांच्याच एम पीनं, अभिषेक बॅनर्जीनं. तुम्ही या विषयाशी सहमत असाल तर भरभरून खाली लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक कमेंट करायला विसरू नका, कमेंट मात्र नक्कीच करा. उद्या भेटूयात, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.